नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण पुन्हा घेऊन आलोय मोटाली हापूस आंबा बाग. तर मित्रांनो, आजची प्रॉपर्टी माती कातळ अशी असून यात आंब्याची लागवड मालकांनी केलेली आहे. ही बाग तालुका जिल्हा रत्नागिरीमध्ये असून 18 एकर क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. आता या संपूर्ण प्रॉपर्टीला मालकांनी दगडी चिऱ्याचे कंपाऊंड केलेले आहे. ही संपूर्ण जागा रस्ता टच आहे. मित्र हो, या प्रॉपर्टी संबंधित अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ही जागा 18 एकर अशी आहे. यात आता मालकांनी आंबा बाग केलेली आहे. यात आंब्याची कलमे म्हणजे झाडे 750 अशी असून ती सर्व लागणारी आणि उत्पन्न देणारी आहेत. आणखी यात काजूचीही झाडे मालकांनी लावलेली आहेत. ते 100 झाडं मालकांनी लावलेली आहेत. आता ही संपूर्ण प्रॉपर्टी आपण पाहायला गेली तर ही संपूर्ण जागा टेबल स्वरूपाची आहे. आता यात एक शेतघर आहे आणि यात शेतघराच्या बाजूला विहीर आहे, जिला वर्षाचे 12ही महिने पाणी असते. त्याच बाजूला फुलझाडे, नारळीची झाड यात आहेत. प्रॉपर्टीत लाईट कनेक्शन आहे. यात एक बोरिंग पण मालकांनी केलेली आहे. आता आपण यात बघितलं तर आंब्याची झाडं चांगल्या प्रकारे मध्यम वर्षाची आहेत. मालकांनी प्रत्येक झाडाला दगडी अळ्या अशा बांधलेल्या आहेत, कारण झाडांच्या मुदाखालची माती किंवा पावसाळ्यात घातलेलं खत पाण्याने वाहून जाऊ नये म्हणून प्रत्येक झाडाला अळी घातलेली आहे. आता या प्रॉपर्टीपासून रत्नागिरी 10 किलोमीटर अंतरावर आहे आणि ही संपूर्ण प्रॉपर्टी गुड लोकेशनला असून या प्रॉपर्टीत शांतता आणि निवांतपणा आहे. तर या प्रॉपर्टीची मालकांनी केलेली किंमत 4 कोटी अशी आहे. ही संपूर्ण प्रॉपर्टी 18 एकरची असून गुड लोकेशनला आहे. तर ही आजची प्रॉपर्टी आपल्याला आवडली का? आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. मित्र हो, भेटूया आणखीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.